हाय, हॅलो, नमस्ते. तर आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या मेजवानीमध्ये आहे एकदम फुगलेली पुरी, थोडी बटाट्याची लज्जतदार भाजी, त्यानंतर लचकदार पुलाव आणि थंडगार रायता आणि श्रीखंड. तर आपण बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे 4 मध्यम आकाराचे बटाटे कुकरमध्ये शिजायला ठेवूया. त्यात मीठ टाकलेलं आहे. गॅस चालू करून देऊ आणि कुकर गॅसवर चढवून देऊया. आता दुसरीकडे आपण पुरीसाठी कणिक मळायला घेऊ. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी गव्हाचं पीठ जेवढं घेतलं त्याच्या निम्मा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटा कप रवा घातलेला आहे, बारीक रवा. चवीपुरतं मीठ घालून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायची आहे कणिक. तर याच्यामध्ये मी पाणी ओतते आणि हे कणिक छान मळून करून एकजीव करून घेते. कणिक मळून झालेली आहे. त्याच्यावरती फडक्याने तिला झाकून साईडला ठेवून देते. आता आपण एकीकडे तांदूळ घेतला आहे. मी इथं बासमती तांदूळ वापरलेला आहे. तो मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये पाणी टाकून ते तांदूळ साईडला ठेवून देते भिजण्यासाठी. साधारण 20 ते 25 मिनिट हा तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवते आणि तो साईडला ठेवून देते मी आता. आता पुलावसाठी भाज्या कट करून घेऊया. मी इथे अर्ध गाजर घेतलेलं आहे. ते छान छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलं आहे. एकदम छोट्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे. त्यानंतर फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर खूप छोटा कट नाही करायचा, जरा मोठा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर मी एक ढोबळी मिरची घेतलेली आहे, तीसुद्धा मी कट करून घेते. तीसुद्धा छोट्या छोट्या स्लाइसमध्येच कट करायची. मिरची कट करून घेतली आता सगळी. आता आपण ह्या सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्यात. त्यामध्ये मी सोललेला वाटाणा, मगाशीच मी वाटाणा सोलून ठेवलेला, आता तो टाकते आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण त्या भाज्या धुण्यासाठी त्या बाउलमध्ये टाकूया. आता आपण इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, चिरून घेते.
2-3 कांदे लहान आकारामध्ये चिरायचेत आणि दोन कांदे मोठ्या साईजमध्ये चिरायचे. मोठ्या साईजचे कांदा हा पुलावसाठी वापरण्यासाठी चिरायचा आपल्याला. सगळ्या भाज्या आपण एकदमच कट करून घेणार आहेत. मी इथं मिरचीसुद्धा कट करून घेतली आहे बटाट्यासाठी. कोथिंबीरही मी बटाटा आणि पुलाव या दोन्हींसाठी एकत्र कट करून घेतली. सगळं कट करून झालेलं आहे. आता हा त्याच्यासाठी लागणारा मसाला आहे. हा लहान कांदा, मिरची, लसूण आणि कढीपत्ता हा बटाट्याच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे. आणि हा कांदा आणि हे जे आहे ते लसूण, आले, हिरवी मिरची 5-6 आणि थोडा पुदिना टाकलेला मसाला मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतला आहे. हा खडा मसाला, तेजपान, चक्रीफूल, लवंग, मिरी, हिरवी दालचिनी आणि वेलची, सॉरी दालचिनी आणि हिरवी वेलची. त्यानंतर ही दोन्हीसाठी लागणारी कोथिंबीर. बटाटा शिजलेला होता, त्याची सालं काढून घेतलेत आणि तो बटाटा आता मी लहान लहान साईजमध्ये कट करून घेते. सगळा बटाटा कट करून झालेला आहे. आता आपण गॅस पेटवूया आणि त्यामध्ये पुलावसाठी टोप ठेवूया. त्यावर टोपात तेल ओतलेलं आहे, तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण खडा मसाला टाकून घेऊ. खडा मसाला परतून झाला की त्यामध्ये आता आपण कांदा टाकणार आहे. उभा चिरलेला कांदा टाकायचा आणि तो छान परतून घ्यायचा आहे. मऊ होईपर्यंत तो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतला आहे आपला. आता आपण वाटलेला मसाला टाकूया त्याच्यात. तोही छान परतला आहे. आता त्याच मसाल्यामध्ये आपण हळद टाकूया. त्यानंतर हा पुलाव मसाला आणि काळे मिरी आहेत. त्यानंतर सगळ्या भाज्या त्यात टाकलेल्या आहेत. मी त्यामध्ये थोडंसं सोयाबीनसुद्धा टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, मला आवडतं म्हणून मी टाकलं आहे. त्यानंतर कोथिंबीर थोडी त्यात टाकूया आपण आणि हे सगळं परतून घेऊया. त्यानंतर हा जो तांदूळ आपण भिजवायला ठेवला होता तो सोक करून घेतला आहे आणि आता आपण तो तांदूळही त्याच्यात टाकून घेऊया. तांदूळ आणि भाज्या सगळं परतून घेऊया व्यवस्थित. आता हे आपलं सगळं छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण लागेल तेवढं पाणी ओतूया. पाणी खूप कमी ठेवायचं आहे, लागलं पाणी तर नंतर टाकता येईल. तांदूळ जेवढे आपण ते टाकले त्याच्या 1 इंच वर फक्त पाणी ठेवायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान भात हलवून घ्यायचा आहे. तांदूळ छान वर खाली हलवून घ्यायचा आहे.
आता या भाताला उकळी आलेली आहे. आता आपण हा भाताचा जो टोप आहे तो लहान गॅसवर ठेवूया आणि मंद आचेवर त्याला शिजू देऊया. म्हणजे या गॅसवर आपल्याला बटाटा करता येईल. भात आपण या गॅसवर ठेवून घेतला आहे मी. गॅस फुल करते, त्यामध्ये तेल टाकते. तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी टाकते. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकणार आहे. कढीपत्तासुद्धा टाकला. आता यामध्ये मी चिरलेला कांदा टाकून देते. मी पुलावसाठी जो वाटाणा सोलून ठेवलेला होता त्यातलाच थोडासा वाटाणा मी या बटाट्यासाठी सुद्धा साईडला मिरचीमध्ये टाकलेला, एकदम थोडासा घ्यायचा आहे. तो सुद्धा मी मिरची कांद्याबरोबरच परतून घेणार आहे, म्हणजे तो तेलात शिजून जाईल. आता हे सगळं मिश्रण छान वरखाली हलवून घ्यायचं आहे. कांदा मऊ होईपर्यंत हलवायचे आणि त्यामध्ये हळद टाकलेली आहे. या तेलातच आपण कोथिंबीर चिरलेली टाकून द्यायची. आता हा जो बटाटा आपण कापून ठेवलेला तो चिरलेला बटाटासुद्धा या तेलातच टाकायचा आहे आणि तोही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आपला बटाटा आता ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तो मी काढून घेते एका बाउलमध्ये. हे बघा कसा दिसतो बटाटा. आता ही बुंदी आहे, तिच्यात मी पाणी ओतून साईडला ठेवते. थोडं ताक घेतलेलं आहे, ते ताक मी छान फेटून घेते. लागेल तसं त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, खूप घट्टही नाही ठेवायचे आणि खूप पातळही नाही करायचे. छान फेटून घ्यायचे व्यवस्थित. आता हे ताक आपलं व्यवस्थित झालेलं आहे फेटून. बाऊल घेते आणि त्यामध्ये ते ताक सॉरी दही मी ओतून घेते. आता या दह्यामध्ये ती जी बुंदी आपण ठेवलेली थोडीशी पिळून घेऊन त्याच्यामध्ये टाकायची. सगळी बुंदी त्यामध्ये टाकल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडं. त्यातच आता आपण थोडी जिरा पावडर टाकूया आणि थोडा चाट मसाला स्प्रिंकल करूया. त्यानंतर थोडी चिरलेली कोथिंबीर आहे ते पण आपण त्याच्यात टाकूया. हे मिश्रण व्यवस्थित छान हलवून घेऊ.
आपला बुंदीचा रायता तयार झालेला आहे. आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आपला भात रेडी झालेला असेल, आपण पाहूया. आपला भात मस्त तयार झालेला आहे. हे बघा कसे दाणे दाणे भाताचे झालेले आहेत. छान भात तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तो साईडला ठेवू. आता आपण पुरी लाटून घेऊया. मी छोटे छोटे कणकेचे गोळे तयार करून ठेवलेत. आता तेलावरच ही पुरी लाटायची, पीठ वापरायचं नाही आहे याला. तेलावरच मी ही पुरी लाटून घेते. आणि दुसऱ्या साईडला आपण गॅसवर तेल तापायला ठेवलेले आहे ऑलरेडी कढईमध्ये. आता आपण ही पुरी ते तेलात सोडूया. तेल जरा कमी तापलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे सुरुवातीला आणि मगच पुरी टाकायची. आता ही पुरी आपण व्यवस्थित तळून घेऊया. आपली पुरी तयार झाली आहे. आता आपण ती काढून घेऊया बाजूला आणि दुसरी पुरीसुद्धा त्याच प्रकारे लाटून घेऊया. कणकेचा गोळा घेतला आहे छोटा आणि तोही तेलावरच लाटून घेतलेला आहे. खूप पातळ करायची नाही आहे. आता ही पुरीसुद्धा मी तेलामध्ये सोडते. तेल आता चांगलं तापलेलं असेल. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आपली पुरी बघा कशी टम फुगलेली आहे. तिला पलटी करून घेऊया. आपली दुसरी पुरीसुद्धा रेडी झालेली आहे. आपण तिलासुद्धा आता साईडला काढून घेऊ आणि मी अशाच बाकीच्या पुऱ्यासुद्धा आता तयार करून घेणार आहे, त्या तुम्हाला दाखवते. माझ्या सगळ्या पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. हे बघा, हे पुऱ्या टम कशा फुगलेल्या आहेत. आता मी जेवणाचं मेजवानीचं ताट तयार करून घेते. ताट बनवून झालेलं आहे माझं. कसं वाटतंय तुम्हाला हे ताट? फुगलेली पुरी, पुलाव, बटाट्याची भाजी, रायता आणि श्रीखंड. कसे वाटले तुम्हाला आजची मेजवानी?